चला ना हो बाई, हळद लावणं चालू झाली वाटते. ऐकू येऊन राहिला ना मला गाणं मोठ्या मोठ्यानं.
गाणे तर लय वेळचे लावून ठेवले त्याईनं, बांगड्या भरत होतो तेव्हापासूनच तर गाणे चालू आहे. सुरू व्हायचीच असन हळद लावणं. आता पोराच्या इकून हळद येईन तेव्हा कुठं लावून त्यात, पोराचं गाव किती दूर आहे, एवढ्या लवकर हळद येते काय? जाऊ ना, जाऊ आपण आरामशीर जाऊन बसतं काय तिथं. चला ना व, चला ना बापा, कशा हो तुम्ही मंजुळा प्रमिला? हा आता काय बोलावायला येऊ काय बापा तुम्हाला? मा घरचं सोडून मा घरी पाहुणे पर्या धूमधाम आहे सगळी लग्नाची, हळद लावणं सुरू झाली आणि तुम्ही काय हो तुम्ही गावातले असून येऊन नाही राहिले. चला ना बापा, चला ना पटपट, मग म्हणान का बोलावलंच नाही समोताबाईनं, तर बोलावाची वाट नको पहा मैवाली. हो मी काही 10 वेळा तुम्हाला बोलावले नाही येणार, येऊन जायचं आपला.
पाय समोता बाई, मी कनी म्हणूनच राहिली यायले चला ना व चला ना व. ह्या म्हणते चालूच व्हायची आहे म्हणते, पोराच्या इकडून हळद येवाचीच आहे म्हणते, जाऊ म्हणते, अशा ह्या म्हणून राहिल्या.
आली ना बापा पोराच्या इकडून हळद आली ना, येऊन तर पाच जाय मंजुळा, घरी तर येऊन पाच जाय. आणि जराही घरी येत नाही, इकडूनच गोष्टी आकलतं. हा चला पटकन आता पटपट हळद लावून द्या आणि बस झालं. मग बांगड्या भरल्यानं बस इकडे येऊन गेले, बसाव जरासं तर काही काही म्हणून काही नाही, बांगड्या भरल्यानं घरी येऊन गेल्या दोघे जणी इकडे. तिथं बसून काय करू व समोताबाई, आता तू आहे अजून अडचणीत अडचण, पाहुणे आहे, घर भरलं आहे, घरात जागा नाही, आमची अजून गर्दी करू का तिथं, म्हणून म्हणलं इले चल आपण मा घरी बसू. हो चाल, स्वयंपाक केला काय? घरी स्वयंपाक नको करा, आपल्या घरी जेवण आहे. नाही नाही स्वयंपाक नाही केला आम्ही. चला मग पटापट चला, आता हळद गिळद लावल्याशिवाय काही येऊ नका आता. हो उद्या नाही नोराले ये जा, नाही नोरा करू मग लग्नात मी बोलावले नाही येणार बापा. वरात आली म्हणजे, हो वरात आली म्हणजे येऊन जा जा. उद्याचं टेन्शन नको घेऊ समोताबाई, आम्ही बरोबर येतो, आम्ही लग्नावर येतो बरोबर. हो नको येऊ बोलावले नको येऊ, आता येतच होतो आम्ही. आता आम्हाला वाटलं, मला वाटलं का चालूच व्हायची आहे बा हळद लावणं, नाही येतच होती आता. मला वाटलं मला वाटलं करत राहिल्यापेक्षा तिथे येऊन बसा, तिथे येऊन बसायला काय होते. चला आता पटपट चला. चलो प्रमिला, तू पोरगी कुठे? तिने मेहंदी लावली, बांगड्या भरल्या ना ते गायब झाली.
आहे ना घरी आहे ते, आणतो मी, येतो मी.
हो चला या पटपट चला.
पाव मंजुळाबाई, मी काय म्हणू तुम्हाला, चला चला करून तुम्ही ऐकतच नाही. चालूच व्हायची आहे हळद लावणं, चालूच व्हायची. मला गाडी दिसली ना मगांची गाडी दिसली मला, त्या गाडीत आले असन पोरी बारी दिली होय चालल्या गेल्या. हा त्यानं लावले असन हळदा. चला आता आपल्या बाकी आहे ना, चल पटापट चला, थेचते थेचते घेऊन बस ना.
हो चाल, मी येतो दरवाजे लावून ना सगळे, मग घरचा बुवा बी नाही घरी.
हो या पटकन, मी येतो पटकन.
हल्दी की रंगत रंग लाई है, शगुन के गीत सब गाए हैं. हल्दी की रंगत रंग लाई है, शगुन के गीत सब गाए हैं.
समोताबाई कुठं गेली वा? हा हो लावा लावा, झालं का लावून? काय लावा लावा म्हणतो समोताबाई, कुठं येईन तर तू? गावातल्या बायाले बोलावले गेलते. काहून समजत नाही का समोताबाई गावातल्या बायाले पत्रिका नाही दिली का लग्नाची? दिल्ली दिल्ली आता हळद लावतही होऊन राहिली, लाव नाही होऊन राहिली तरी त्या तिथे एका एका जागी उभ्या राहून गोष्टी करून राहिल्या एकीच्या घरी, म्हणून मी काहून नाही आल्या बापा म्हणून गेली बोलावले थोडीशी. चांगली मी आता बोलावणार नाही म्हणून कायले गेली बोलावाले, त्याले तेवढंही समजत नाही का हळद लावणं सुरू असं ना. बांगड्या तर भराले होत्या काय ना, बांगड्या भराले होत्या आणि मग हळद लावले नाही. हो ना, बांगड्या भरल्या ना मग गेल्या म्हणे आम्हाला माहित नाही हळद लावायला चालू झाली म्हणून. आता बोलावू नको आता सध्या सध्या याले बोलावणं, त्याला घरचे कामं सोडून घरचं हे सोडून चालली तिकडे गावात बायाले बोलावले कायले बोलावू नको आता, जाऊ नको आता, येतीन तर येतीन नाही तर हाव आपण घरच्या घरच्या. हो झाले का लावून हळद? सगळ्यांनी लावली काय? हो मी लावून राहिली, मी लावायची आहे. तू आठवण आली कुठं गेली बापा म्हणलं माझी बहीण. लाव ना मग लाव, इथंच हो मी. काजल तू लावली? ये लाव. लावली लावली आई, मी सगळ्यात पहिलेच लावली. हो ते ना त्या पोरावाल्यानं लावली, नंतर मी लावली, मग बिंदुताईपासून सुरू केला. असं काय पहिलेच नंबर पटकावली, एका एका सुलपानं जा उभी झाली. बरं बापा आता मी लावून घेतो हळद आणि मग हळद झटकून घे तिची. हा समोताबाई? हो हो आण एक चादर आणा बरं. आण बिंदुताई, आण ना तू. काय बिंदुताई काही नाही, आण पटकन चादर आण. आण वर ललिता, आण पटकन चादर आण. हा हा त्या बाई आणतो. काय लय लढतो बाई डोले, लढू नाही, तू सुखातच आहे बेटा, सुखातच आहे तू, लढू नको. समोताबाई ते लढते का तू लढता? हा तू आज गावात येऊन राहिला फुसुळ फुसुळ. काय नाही हो बाई.
बाई झाडा फटाफट आणि मग तिला आंघोळीला पाठवून द्या.
अहो, लढू नका हो बाई, काही नाही होत. आमच्या पोरी नाही का तुमच्या घरी? समोता आपण नाही आलो काय? आपण नाही आलो का आपले मायबाप सोडून? आपल्या पोरी जातील. काय लढाच लागते का? बरं चाल डोले उठ. अय बिंदू उठव तिले आता, हात धरून उठव तिले आणि तिले अंग धुवाले गरम पाणी टाकून दे तिले अंग धुवालेला आणि तिले गापगुप बसू दे. थंडी लागलेलं, थंडीमध्ये लगन काढलं बापा तुम्ही येईना. हा थंडीमध्येच लगन काढलं आणि थंडीमध्ये हळद लावून अजून किती थंडी लागन. हा थाटून राहिली ते पोरगी. ने तिले उचल उठ, तिले हात धरून उठव, ने चांगलं गरम गरम पाणी दे अंग धुवाले मस्त. हो चला ननदबाई. मन हलकं नको करा हो समताबाई, मन हलकं नको करा. तर पोरी बारीले जाणंच आहे दुसऱ्या परख्या घरी, तर माय बाप असे लढतील तर पोरी बारी कशा जातील मग? तर जाणंच आहे, त्याच्या भाग्यातच लिहिलं आहे जन्म दुसऱ्या घरी मरण दुसऱ्या घरी. ते आहेच, ते सगळ्याच पोरी जाते, आपणही आलो आपल्याही पोरी जातील. हो जातेत म्हणा, पण थोडंसं मन लढले आणि थोडंसं मन हलकं होते. पोरीले तिथं सासर कसं भेटते आणि कसं नाही बापा, कसे वागवते आणि कसे नाही, सासू कशी वागते आणि नवरा कसा वागते, म्हणून थोडंसं मन भारी लागते.
एका ठिकाणी चुपचाप चुपचाप उभी आहे. महागाची साडी घातली म्हणून होय काय? आणि काय हळद लावली, दोन बोटं लावली फक्त, दोन बोटं गालाला लावले, दोन बोटं पायाला, दोन बोटं हाताला लावलं आणि बातच हात धुवून आली आणि उभी राहिली. अल्ल थांब येले चांगलं बोंगतोच आता हळदीनं. अमाय ललिता ताई मला काय लावून राहिले हो तुम्ही? काय पागल झाले का तुम्ही? या साडीवर बी सांडवल्या सगळं. मग हळद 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 बापा मीच भेटली होती का तुम्हाला? मोठी हुशार आहे ननदबाईची हळद आहे आणि तू कोरी कोरीच राहायची. हा साधे हळदही लावली नाही, पुरा हातही भरवली नाही, बोटानं बोटानं चिपकून दिली त्याला हळद आणि एक्का इकडे उभी राहिली. हा महागाची साडी घातली म्हणून होय काय? हळद तर खेळाच लागन. ललिता ताई तुम्हाला समजते का नाही समजत जरासं? हा जराही समजत नाही. हुशारी तर लय मारता पण तेवढ्या हुशार आहेच नाही तुम्ही बिलकुल. डब्बा आहे खोका आहे तुम्ही, तुम्हाला काहीच नाही समजत. बुद्धू आहे बुद्धू. होय लहान आहे लहान बनून राय काय? मी मोठी आहे त्या पेरस मोठी आहे, खोका म्हणून राहिली मध्ये, डब्बा म्हणून राहिली मध्ये, काय नाही समजत मला? हा तुला गाडं समजते का? हा नवऱ्यानं घेऊन दिली मायगाची साडी तर मस्त उभी राही एका कोणत्यात, महाराणी होय का एका कोणत्यात उभी आहे? कामाला हात नाही लावून राहिली काही नाही, ते साडी खराब होईल. हा ननद बाईले साधी हळद नाही लावली काही नाही, बोट बोट चिपकली आणि मला समजत नाही म्हणता? काय नाही समजत मला? सारं समजते मला, त्यापेक्षा जास्त समजते मला. बाद ललिता ताई तो साडीचा प्रॉब्लेम नाही, तुम्ही ठेवाली हळद काऊन लावली मला? दुसरी आपण भिजवली घरची थे आणा ना, थे लावा ना, हे काय लावून राहिले तुम्ही? अच्छा ननदबाईची ते भाऊचे नवरदेवाची गोष्टी हळद ननदबाईले लावली आणि ते हळद तुम्ही मला लावून राहिले? हा बस समज आई पहा तुम्ही पहा. आणि म्हणते मला समजते म्हणते, काय समजते यायले? आता मग काय होते तर वाचली आहे तो तर घेतली आणि लावली तुले. हा ना तू साडी खराब झाली म्हणून होय ना तू बमलली आणि मग आता गोष्ट बदलून देतो का रंग बदलू गिरगिट? तसं नाही ललिता ताई, पिवळी साडी होय हळदीसाठीच घेतली मग, हळदीनं खराबही झाली तर काही प्रॉब्लेम नाही. हा पण ते हळद काऊन लावली तुम्ही? ते हळद नाही लावायची होती, दुसरी काऊन नाही आणली? आपण हाव ना भिजवलेली, हाव ना आपण आहे ना भिजवलेली, ते काऊन नाही लावली? ते हळद लावून राहिल्या मला तर.
हो ललिता बरोबर आहे तिचं. हा तुझ्यापेक्षा लहान आहे तरी तिला समजते आणि तुला काहून नाही समजत? हा फक्त चबर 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 चबरच करणं येते का तुले? हा ते गोष्टी हळद लावा लागते का? ते नवरदेवाची हळद लावा लागते, ते खेळा लागते काय? आपण कायच्यासाठी भिजून ठेवली हळद? खेळासाठीच ना. हा एकमेकीला लावासाठी भिजून ठेवली, कायच्यासाठी भिजवली आपण ती हळद? ते लावून राहिली तिले तर बोलली तर मग थोबडं सुजवतं.
आई तू कशी आई पोरीचा भाग आई मग आपण घेतली आणि लावली आई, काय होते हे हळद ना ते हळद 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 राहते, हळद हळद राहते वाली, ते हळद हळद राहिली असती तर काय एवढ्या दुरून हळद आणून दिली असती काय ना? हा हळद हळद राहते वाली. मग आता लावली तर, आता लावली तर आता मग काय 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 आता काय आता काय काटेल बी नवरी बनून जाईन काय त्याच्या संग?
अहो माय काय बोलते हो बाबा हे पोरगी? हा जरासं कुलूप नाही तोंडाले, काही बोलते बाबा.
थोडीशी मजाक मस्ती करायला गेली तर बापा हे असं ते हट करावच नाही काही, फेक तिकडे जाऊन बसतो मी का मा कमरेत. आता कमऱ्यात नको जाऊन बसू, कामाला वय तर वाळ न कर आता, वाळ न कर जो आता. काहून मग समोर बाई काय झालं? डोली कुठे येऊन चालूच व्हायची का हळद लावणं? हा करा मग चालू, आता आलो आम्ही.
आता आले का हो बाई? झाले हळद लावून, हळदही लावून झाली आणि आंघोळीला पाठवलं तिले.
आम्हा समोताबाई मला बोलावले आले तू, आम्हाला बोलावले आले तुम्ही आणि हळदही लावून घेतले. बापा आंघोळीला पाठवून गेले. थंडी लागत होती तिले, तुम्हाला येवाले वेळ होता, उशीर होता. मग काय बसून ठेवू का त्याले, तिले बसून ठेवू का थंडीमध्ये त्या पोरीले थाटून राहिली होती ते. आणि लावले आम्ही सगळ्यांना, गेले ते दिलं तिले आंघोळीले पाठवून. बसा आता तुम्ही जेवून जा, जा बसा. हो काय हो, आम्हाला उशीरच झाला. कुठं चालले व? बसा ना, अमन जोडा प्रेमला जेवून जा जा बसा. इकडे समोर बाहेर बसतो ना समोताबाई. हो ना बाहेर बसतो आम्ही दोघे जणी. हो बसा बसा.
काजल मोठ्या जाऊले असं नाही बोला लागत. हा लय बोलली तू तिले. हा एवढं बोला लागते का मोठी आहे तुझ्या पेरस? हा त्यापेक्षा मोठी आहे ते, एवढं बोला लागते का? हा असं नाही बोला लागत.
आई तर मग समजत नाही का त्याला? मग मोठे आहे तर, मोठे आहे तर समजायला पाहिजे ना. मग तेच हळद मध्ये काऊन लावली त्यानं? साडीवर बी सांडवली हे सारं गळ्यावर सारं गालावर सगळे इकडे लावून दिली मला. दुसरे घेत्या ना मग लावत्या.
जाऊ दे बाई, ते तशीच आहे, तर लावली तर लावली, राहू दे, काही नाही होत. हे हळदीचं ताट आता घेऊन जाय तिकडे, तिकडे ठेवून दे, आपल्या देवाऱ्यात ठेवून दे, जाय नाही बरं.
जो तो येऊन बोलते मला, एवढीच हुशार आहे का ती, गाडीच हुशार आहे का ती, नवऱ्याचे पैसे खाऊ मला हुशारी सांगते तर मला बुद्धू म्हणते तर. माहित आहे ना किती हुशार आहे तर. हुशार राहिली असती एवढा काय रे खर्च केला असता, जपू जपू ठेवला असता. हुशार राहिली असती तर. काम चोरवानाची काम करणं जीवावर येते म्हणून चालली गेली नवऱ्याच्या मांग. काम चुकार.
इकडे कायले येऊन बसली हो तू ललिता? तिकडे चाल ना तिकडे, आता तिकडे पंक्ता बसतं जेवणा खावणं ते चालणं जराशी वाळणं उडणं करणं हो. आणि लग्न घर आहे बापा, आणि तू कायले फुगून बसतो हो बापा? तमाशा नको दाखवून लोकायले, काय म्हणतील लोक का बापा कशी सून आहे?
काय नाही म्हणत आई लोक. हो माहित आहे लोक कोण साजरा आहे कोण वाईट आहे तर. हो वाईटच राही ना बरं, वाईट राहिलं तर आठवणीत राहते. चांगलं होऊन काय करतं? हा ते बिंदू मोठी चांगली आहे ना, कत तोंडावर चांगलं आणि पाठीमागं खंजरच भोगते कोणी बी. हो काय करतं चांगलं बनून? चांगल्या मनानं मी हळद लावायला गेली केवढं बोलली ते, मग काही चांगलं बनून फायदा? हा त्याच्यापेक्षा वांगलंच बरं, वाईटच बरं.
अहो तर तुला काहून नाही समजत हो बापा ललिता, तू लग्नामध्ये कायले तमाशा दाखवतो लोकायले? हा जवाई बापू माहित आहे ना मग कसे आहे तर, साऱ्याच्या पाहुण्याच्या देखत मारत बसून तुले. हा स्वतःचीच कायले उतरून घेत. चल उठ पटकन वय, चल जा किचन मध्ये.
तसाच आहे तो जवळ असं पाहून दिली मला, मोठं पाहून दिली, पण मोठे आहे तेवढे खोटे आहे. जरासं बोलली का मारायला धावते तो पाय लहानवाला काजलचा. हा जरासा मारत नाही, जरासा बोलत नाही तिला, तिच्याच मनानं ऐकते, जसं ते म्हणन तसं.
ऐकू दे ना, काही ओरी ऐकन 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 ना, तिला चांगला सटका देईन का नाही? हा तर तुझ्यापेक्षा तिची बत्तर जिंदगी होईल. तुझे तरी चांगला आहे, तुझे तरी ऐकते. आता घरामध्ये कामच काय आहे तुझे, कामच काय आहे तुले? फक्त स्वयंपाक. आणि तू इथं जेठानी केवढी चांगली आहे बिचारी ते बिंदू. हा सगळं समोर समोर करते करते, जरासं हिरस ते कामाचा. किती सुख आहे तुले? नाही तर लोकांच्या पोरी बरी पाय ना. हा, सासू बोलते अलग, सासरा बोलते अलग, नंदा बोलते अलग, तू ननद बी पाय बोलली कधी तुले? आली इथं तर कधी बोलली तुले? तुझी सासू बोलते कधी तुले?
मी आव ना ठसन राहतो मी म्हणून बोलत नाही मला. आणि आमची ननद बाई तर तिला लेन देणच नाही म्हणा. आली बी तर घरामध्ये काही नाही, कोणी काय करा काय करा, तिला फक्त 2 टाइम जेवण भेटलं झालं, अशी ती आमची ननद बाई होती. आता ते चांगली म्हणा काही नाही, पण माझी सासू बोलायला पाहिजे, पण मी बोलते तो काय माझी ठसन ऐकून बोलतच नाही मला.
तशी बी तुझी सासू चांगलीच आहे, बोलत नाही ते, तिले सुना वागून याद आहे. हं? तुला नाही बोलत, बिंदुला बोलते, तिले तर नाही बोलत ना. आम्ही करतच नाही ना बाई, बोला जोगतं करतच नाही ना आम्ही. मी करत नाही, हेही करत नाही, तर कसं कसे बोलतील आम्हाला? कामच नाही ना तुम्हाला, मग कसं लोकांच्या बाहेर लोकांच्या कामाला जावं लागत नाही. घरामध्ये झाडू पोचा कपडे सगळं होऊनच जाते, फक्त तुमच्या मागं स्वयंपाकच आहे. तर काय बोलन म्हणतं, मोठे खोटे आहे म्हणतं. हा? शुकर मान एवढं साजरं घर भेटलं तुले. आणि जवळ बापू बी मारते पण तेवढी कदर बी करते तुझीवाली. हं? तू करता तशी मारा जोगतं म्हणून मारते ते, कदर केवढी किती कदर करते तुझीवाली. ललिता चाल ना, आता बाई बोलावते. कायच्यासाठी बोलावते बिंदुताई? मी नाही येत. हो मी नाही येत. नको येऊ, तू नाही येत तर नको येऊ बा, मी जबरदस्ती करणार नाही. पण आता बाई ते नेकलेस देतो म्हणते, तर एक अजून भारी आणला नेकलेस, तो कोणाला देवाचा म्हणते, त्याचा विचार करून राहिला. तर तू नाही म्हणतो नको येऊ, का दिले देऊन द्या लागन तू, नाही तर मी घेऊन घेईन. नको येऊ मग बस. हा येतो येतो बिंदुताई, येतो. पाय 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 आई पाय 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 आई माई जाऊ पाय. आणि तू म्हणतो साधी आहे ते सरळ आहे ते बिंदू, पाय नको येऊ म्हणते मला. तेच घेऊन गेला आता ते पहिलचा नेकलेस जुना तो बी नवीन आणला म्हणते, तो बी तेच घेऊन घे. हा पाय. तर तूच तर म्हणली नाही येत, तर मग काय ते उचलून नेन का तुले? हा हो गड्या, चला मी जातो, मीच घेतो दोन दोन नेकलेस, एक रिसेप्शनला घालन, एक लग्नात घालन. हो कोणी काही बोलो पण सोन्याच्या ठिकाणी कोणी काही नाही. हो बसा तू, मी चालली. पाय माय पोरगी हा केवढी लोभीत आहे. मी एवढ्या वेळची तिला चालव स्वयंपाकाले तिकडे वाढाले, हा तर ऐके नाही. आणि पाय आता सोनं म्हणलं तर पाय कशी धावत पयाली. हा काहीच नाही आता, नाही आता कोणीही बोलो काही बोलो, सोन्यासाठी सगळं ऐकून घ्या. केवढी लोभीत आहे माय पोरगी. मी इथं बसून काय करू, मी अंडे देऊ का इथं? घ्या हो बाई, धरा बरं, एक एक दोघी दोघी एक एक गंज धरा आणि चला बाहेर घेऊन. हो घ्या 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 ह्या काळ्या गंज आपण दोघी धरून घेऊन चला. घ्या हो बिंदू, ह्या गंज आपण दोघी धरू. आणि काजल तू त्या पत्रवाडा घेऊन ये बाहेर. हो आई. आता बाई मले मले द्या, मग तो मोठा हार आता नवीन आणलेला तो मला द्या. काम करणं हा कामाले मांग फालतूच्या काम करायला पाहिजे तुले. ते नेकलेस हार थेच ते थेच ते घेऊन बसले. देन ना उद्या, उद्या देन उद्या तयारी करा ना, अंग पाय धुवा ना, नायनोरे अजून करा लागते, अजून इथं तिथं ठेवून द्या, हारपून द्या, देन उद्या. हा चल घे ये वाळ नकर, चल होय बाहेर, धर या गंज, चल घेऊन जा बाहेर. मजाक करता का आता बाई माणसांना? तर तुम्हीच तर बोलावलं काय ना, हा का ते गेले देऊन राहिल्या म्हणून मला द्या द्या आता. हो अम्मी म्या काही बोलावलं हो तुला? एवढ्या कामाच्या भागदडीत कामाच्या धावपडीत तुला काय मी त्या हारासाठी बोलावू? एवढी घाई आली काय ना माया तिजोरीमध्ये? हा लावली आम्ही कुल्लूप किल्ली. हा तुला त्याच्यासाठी काय बोलू? आता हळदीचे जेवण आहे, बाकी हे आहे हे आहे सगळं सोडून त्याच्यासाठी बोलावू का तुला? बिंदुताई तुम्हीच तर म्हटलं मला चाल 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 चाल, आ नको येऊ देते आम्हाला. हा खोटं बोलल्या का तुम्ही बिंदुताई? तुम्ही खोटं बोलायला लागले. तू फुगून बसली होती तर मग काय करू मी, म्हणून मी हे मजाक सांगितलं तुला, मजाक केली मी. तू कशी मजाक करतो तशी मी बी मजाक केली. वा रे वा बिंदुताई, काय करू तुमचं? माय काही नको करू, चल वाढ न करू लाग, ये गंज धरू लाग, या गंज धरू लाग, चल बाहेर घेऊन. हा चला, फालतूचा आमिष दाखवता बस. घे पकड. चला ना बाई, सगळे एक खट्टे जेवायला बसून जाऊ. हो चला या या तुम्ही चला. तू ते हे पतरवाड्या डोने हे घेऊन ये सगळं बाहेर. हा हो आणतो आता बाई मी.